जागतिक मुद्रा दिवस संपन्न. धुळे तालुक्यातील हडसुने गावात जागतिक मुद्रा दिवस साजरा करण्यात आला. या दरम्यान तालुका कृषी अधिकारी यांनी मुद्रा दिवस निमित्ताने शेतकऱ्यांना मार्गदर्शन केले.
दाखवा तुम्हाला जे दिलेले ते कागद दाखवा त्यांना.
शेतकऱ्यांनी जर कृषी विशेष मार्गदर्शनाखाली शेती केली तर निश्चित त्याचा फायदा शेतकऱ्यांना होऊ शकेल, असं देखील मत त्यांनी व्यक्त केलं. या दरम्यान शासनाच्या विविध योजनांची देखील माहिती देण्यात आली. गेल्या 2 महिन्यापूर्वी शेतकऱ्यांची माती प्रशिक्षणासाठी कृषी प्रयोगशाळेत दिलेली होती.
क्षेत्र किती आहे, वैकलाय किती आहे, खराब किती आहे, हे ते शेतकऱ्याची नोंदणीच तयार होईल तिथं आणि त्याला एक नंबर दिला जाईल.
त्याचे देखील रिपोर्ट, अहवाल व सर्टिफिकेट जागतिक मुद्रा दिवस म्हणून त्यांचे प्रमाणपत्र वाटप करण्यात आले. गावातील शेतकरी मोठ्या संख्येने या कार्यक्रमाला आपली उपस्थिती दाखवली.
तो शेतकऱ्याचा शेतकरी क्रमांक किंवा शेतकरी ID क्रमांक राहील.
Dharma Patil, रावसाहेब देवरे, श्रावण देवरे, दगडू पाटील, खेमसन पाटील, भटू पाटील, अमोल पाटील, आबा देवरे, वामन सुळे, तुळशीराम पाटील, ज्ञानेश्वर धनगर, राहुल पाटील, भगवान पाटील, आप्पा पाटील, चंदू पाटील, ज्ञानेश्वर पाटील, मनोहर पाटील आदी ग्रामस्थ यांच्या माध्यमातून कार्यक्रम संपन्न झाला.
म्हणजे तुमच्या आधार कार्ड टाकलं तर हैदराबादला बी दिसेल का भगवान गणपती अडचणीला किती शेती आहे, किती गट नंबर आहे, कोणत्या गट नंबरला किती शेती आहे, खराब किती. अशी ती योजना आहे. पायलट प्रोजेक्ट दादा हे युट्यूब वाले त्या ॲग्रीस्टॅक योजनेमध्ये शेतकऱ्याला आपल्याला ते जॉईन करायचंय. आधार क्रमांक, त्याचा मोबाईल क्रमांक, त्या शेतकऱ्याला ID द्यायचा आहे याच्यातून त्या योजनेतून. हे एक आहे. दुसरं मी एक PM किसानचं सांगितलं. बऱ्याच लोकांचं PM किसान म्हणजे प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना आणि महाराष्ट्र राज्याचा नमो सन्मान शेतकरी निधी योजना, ते पैसे मिळतात. तो पैसा जो हप्ता पडतो तो हप्ता पडल्यानंतर जे पैसे जर मिळाले नाहीत तर मग शेतकरी आमच्याकडे पिंपरी फार्मला किंवा तहसील ऑफिसला जातात. तर माझं म्हणणं असं आहे, ज्यांचे ज्यांचे पात्र शेतकरी जे आहेत त्यांचे बँकेच्या अकाउंटला आधार सीडिंग करून घ्या. आधार सीडिंग आपला अंगठा देऊन होईल, बोटांचे ठसे देऊन होईल, डोळ्यांचा फोटो घेऊन होईल. जर त्या बँकेला आधार सीडिंग जमत नसेल किंवा तुमचे जास्त बँकांचं किचकट प्रोसिजर असेल तर सरळ पोस्ट ऑफिसमध्ये तुम्ही ते अकाउंट ओपन करून घ्या. पोस्ट ऑफिसमध्ये जर तुम्ही अकाउंट ओपन केलं तर ते सर्वात चांगलं आहे, ज्यांना पैसे मिळत नाही त्यांना.